नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. तारापूर एमआयडीसी मध्ये बिटकॉन कंपनीकडून जे गटराचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकताय. प्लास्टर केलेल्या भागी पूर्णपणे लोखंडाचे बार दिसत आहेत. बघितले? हे बघा, कसं चुना लावायचं काम आहे बिटकॉन कंपनीकडून या ठिकाणी तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्रात सर्रासपणे सुरू आहे. तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे या कामामध्ये भोंगळ कारभार सुरू आहे. पण तारापूर एमआयडीसीचा एकही अधिकारी या ठिकाणी कुठेच उपलब्ध नाहीये ज्या ठिकाणी काम सुरू आहे. पूर्णपणे 2 नंबरचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. ठेकेदाराकडून पूर्णपणे लुटमार चालू आहे. जनतेच्या टॅक्समधून करोडो रुपये गोळा करून या ठिकाणी हे काम सुरू आहे. तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे लोखंडी बार हे या ठिकाणी गटर कामामध्ये दिसत आहे. तरी सुद्धा याच्याकडे एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांचे जाणून बुजून दुर्लक्ष आहे. का एमआयडीसीचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल. या ठिकाणी पूर्णपणे भोंगळ कारभार सुरू आहे. एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता साहेबांनी केला आमचा नंबर ब्लॉक. सी साहेब फक्त व्हिडिओ बघतात पण काहीच उत्तर देत नाहीत. बघा, पूर्णपणे भोंगळ कारभार हा तारापूर एमआयडीसी मधील गटर कामामध्ये आढळून आलेला आहे. कोणीच याच्याकडे बोलायला तयार नाही. याच्यावरती कुठलाही अधिकारी बोलायला तयार नाही की का हे असं काम होत आहे. धन्यवाद.